आपल्या मुला मुलींच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेह संमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. तीही आता अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुड्यासाठी विधी मंडप, डायनिंग हॉल व प्रशस्त पार्किंग व्यवस्था. हळदी कार्यक्रमापासून तर वधूवर कार्यालय सोडेपर्यंत संपूर्ण पॅकेजची सोय. घ्या आनंद आता आपल्या सोहळ्याचा. असंख्य सुविधा व निर्मळ वातावरणासह तसेच अगदी विनम्र सेवा. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक आहेत. एक विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. आमचा पत्ता नानस दुमाला, तळेगाव नांदूर, शिंगोटे रोड. संपर्क नव्याण्णव बावीस एक्केचाळीस पंचावन्न अडुसष्ट तसेच एक्क्याण्णव बहात्तर सव्वीस झिरो चार बावीस.
हे वर्ष आहे. मी आपल्या सगळ्या संगमनेरकर तमाम क्रिकेट रसिकांना विनंती करतो की आता ज्या मुलांचा सत्कार केला, आसिफ असेल आणि सगळी टीम असेल, यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या आपण सगळ्यांनी वाजवायच्या आहेत. की हे जे ग्राउंड आहे, हे दिवस रात्र हे मुलं इथं मेंटेन करण्याचं काम करतात. याच्यामधलं ग्रास असेल, याला पाणी मारणं असेल, याचं रोलिंग असेल, हे खऱ्या अर्थाने तीर्थरूप सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात यांच्या आग्रहामुळे हे स्टेडियम इथं तयार झालेलं आहे. या स्टेडियमला जागा नव्हती, त्या स्टेडियमला जागा मिळवून देण्यासाठी तीर्थरूप सहकार महर्षी भाऊसाहेब थोरातांनी शेतकी संघ संस्थेची जागा विना मोबदला, विना आट एक एकर जागा या ठिकाणी या क्रीडा संकुलाला दिली, म्हणून त्यांचं नाव या ठिकाणी आपण या क्रीडा संकुलाला दिलेलं आहे. आज आपण पाहतो की क्रीडा संकुल इतक्या मोठ्या पद्धतीने तयार झाले. इथं बॅडमिंटन हॉल असेल, इथं कुस्तीचा हॉल असेल, इथं जिम असेल, इथं व्यायामशाळा असेल, क्रिकेट असेल. मागचे दोन वर्ष हे मैदान तयार होण्यामध्ये वेळ लागला म्हणून आपण हे मैदान चालू करू शकलो नाही, परंतु उद्यापासून हे मैदान सगळ्या खेळणाऱ्या क्रिकेट रसिक मित्रांसाठी, युवकांसाठी, युवतींसाठी खुलं असणार आहे आणि मोठ्या प्रमाणावर या शहरामधून चांगल्या पद्धतीचे खेळाडू तयार व्हावे हा आमचा प्रामाणिक हेतू क्रिकेट असोसिएशन ऑफ संगमनेरच्या माध्यमातून आहे. आपला आपला अजिंक्य आज या ठिकाणी आलेला आहे. अजिंक्य आम्हाला यासाठी अभिमान आहे की संगमनेरचं नाव जगामध्ये घेऊन जाण्याचं काम अजिंक्यने केलेलं आहे. जेव्हा जेव्हा अजिंक्य मैदानामध्ये खेळायला येतो तेव्हा तेव्हा आपली छाती अभिमानाने भरून जाते की आपला संगमनेरचा अजिंक्य त्या ठिकाणी आपण कर्णधार म्हणून पाहतो, आपला अजिंक्य आपण तिथं बॅटिंग करताना पाहतो. अजिंक्य मी प्रचंड नाव कमवलं, परंतु तरी अत्यंत जमिनीवर पाय असलेला हा खेळाडू आहे. त्याला एक फोन केला आणि त्यांनी तातडीने इथं येण्यासाठी होकार दिला आणि आज तो या स्पर्धेसाठी आला. त्याबद्दल जोरदार टाळ्या वाजवून त्याच्या अजिंक्यचं आपण अभिनंदन करूया. आमदार बाळासाहेब थोरात साहेबांनी हे स्टेडियम चालू करून तयार करण्यासाठी आम्हाला सातत्याने प्रोत्साहन दिलं, मदत दिली, त्याच्यामुळे हे स्टेडियम इथं उभं राहिलेलं आहे. या स्टेडियमच्या माध्यमातून असंख्य असे अजिंक्य रहाणे भविष्यामध्ये तयार व्हावे हे खऱ्या अर्थाने आमचं स्वप्न आहे. इथं आपण पाहतो की आपल्या जिल्ह्यामध्ये दोन खेळाडू आतापर्यंत जबरदस्त तयार झाले, झहीर खान आणि अजिंक्य रहाणे. आणि म्हणून अनेक झहीर खान तयार झाले पाहिजे, अनेक अजिंक्य रहाणे तयार झाले पाहिजे, हे आपलं स्वप्न आहे. आणि सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात क्रीडा संकुलच्या माध्यमातून ते पूर्ण होईल याची मला अपेक्षा आहे. या पंचवीसाव्या वर्षी महाराष्ट्रातले अनेक नावाजलेले संघ इथं खेळण्यासाठी आले, अत्यंत चुरशीचे सामने या ठिकाणी झाले आणि त्याच्यातून आज विजेते संघ या मध्ये पुढे आलेले आहे. मी सगळ्या संघांचं जे सहभागी झाले त्यांचं अभिनंदन करतो, आभार मानतो आणि मला खात्री आहे की संगमनेरचा जे इथं या ग्राउंडवर जे खेळलेले असतील आता ते त्यांच्यासाठी मेमोरेबल झाले, कायम त्यांच्या लक्षात राहणार की संगमनेरमध्ये आपण कसं खेळलो आणि त्याची पूर्ण दाद जी आहे या संगमनेरकरांच्या प्रेक्षकांसाठी आहे. या प्रेक्षकांना आमचे सगळे खेळाडू पाठ आहे. गिरीश भाऊ मालपाणी इथं मालपाणी उद्योग समूहाचं प्रतिनिधित्व करतायत. गिरीश भाऊ तुमच्याशिवाय आणि या ठिकाणी सगळे
आयोजक आमचे बसलेले आहेत, सगळ्यांचे मी मनापासून आभार मानतो की तुमच्या सगळ्यांमुळे
या स्पर्धा यशस्वी झाल्या. पंचवीसाव्या वर्षी देखील जोरदार यशस्वी झालेले आहे. भविष्यात या स्टेडियमची रुंदी वाढवण्यासाठी देखील आम्ही प्रयत्न करणार आहे. पंचावन्न यार्डचं स्टेडियम हे छोटा असल्यामुळे अजूनही आंतरराष्ट्रीय दर्जाचे इथं सामने होऊ शकत नाही, म्हणून हे स्टेडियम आता वाढवण्यासाठी देखील आपण प्रामाणिक प्रयत्न येणाऱ्या काळामध्ये करणार आहे. इथं पूर्ण वेळ क्रिकेट अकॅडमी आता उद्यापासून चालू होणार आहे, त्याच्यातून अनेक खेळाडू इथं तयार होतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.
पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद.